हॅलो व्ह्युअर्स, मी अश्विनी गायकवाड तुमचं खूप खूप स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Ashu jitu vlogs. तर तर आज आहे फादर्स डे आणि आमच्या पप्पांना मुलांनी म्हटलं पप्पांना सरप्राईज द्यायचं, त्यासाठी निघाली. मला ना खूप बॅक पेन आहे, खूप तीन चार दिवसांपासून अगदी ट्रीटमेंट घेते आहे, सगळं करते, गरम पाण्याचा शेक घेते आहे, अजून काय केलं का राणी, बर्फाचा शेक घेतला, डॉक्टरनी जी ऑइंटमेंट दिलेत ते लावलेत, पण काहीच आराम नाही. त्याच्यामुळे माझा आवाज ना असा मोठा निघतच नाही की असा एक्साइटमेंटने बोलावं की मोठ्याने बोलावं. एक्साइटमेंट आहे फादर्स डेची की पप्पांसाठी मुलं समोरून बोललेत की मम्मी आपण पप्पांना छोटंसं केक आणून सर सरप्राईज करूया, तर एक्साइटमेंट तर आहे, बट पेनसोबत आहे ना, पेनमुळे मला काही सुचतच नाही. आणि पुढचं राणी सांगेल.
आता मग मी जाते अर्णव सोबत केक आणायला. तर आता ते लोक जे ब्लॉग करतील ते बघा.
आणि आणि थोडंसं रेशन पण आणायचं आहे केकसोबतच, म्हणजे आता पाऊस सुरू होईल त्याआधी तेलाचा डब्बा भरायचा आहे, बिस्किट्स वगैरे, ते तर बिस्किट्स वगैरे सतत आठवड्यात आणावंच लागतात, पण आज संपलं आहे घरी सगळं, म्हणून ते पण आणावं लागेल. आणि तांदळाची गोणी आणायची आहे, ते गावात जावं लागेल, पण ते मला आता वाटते आता लेट झालं आहे, आता नाही जाणार मी गावात. आता फक्त तेलाचा डब्बा आणून ठेवते पंधरा लिटरचा, म्हणजे एक दोन दोन तीन महिने तरी मला बघावं नाही लागणार पावसाचे. चला बघूया आता. अर्णव दादा अजून रेडीच होतोय, कधीपासून रेडी होतोय तो, त्याच्यामुळे मी असा टाइमपास करते. बघितलं, एक तर मला दुखतंय तरीसुद्धा मला टाइमपास करावा लागतोय. ही पोरं ना वेळेवर निघत पण नाही. अर्णव निघ ना. हे बघा किचनमध्ये तोंड धुतोय. किती वेळ अर्णव? हा किचन पुरी किचन ओली केलीस माहितीये तू?
किचन किचन वाली केस धुतात.
हो का?
येस.
तुझ्या आता बोलली असती नालायका. चल आता मेकअप मॅन, हा मेकअप मेकअप कर ना, जा ना. हा इतका वेळ मी उभी आहे इथं, मला दुखतंय तरी आणि तुझे नखरे संपत नाहीत.
चल, केस नाही केली तुझ्यामुळे. चला.
<laughs> घे फणी फिरव.
मी जाते आता केक घ्यायला. आम्ही गेलेलो डीमार्ट. डीमार्टमध्ये गेल्यावर हे झालं की गर्दी एवढी होती की मी युटर्न मारली गाडी, कारण का गर्दी होती दुसऱ्या रॅकपर्यंत, बिस्किटच्या रॅक असतो ना तिथपर्यंत, एवढी गर्दी कोण जाईल. म्हणून आम्ही आता बाहेर आलो. मग मी जाते केक आणायला, नंतरचा ब्लॉग पुढे बघूया काय होतो. आली केक घेऊन, छोटासा कमर पकडत पकडत आली.
हा एवढं दुखतंय तरी मला ह्या पोरांनी स्वतः पाठवलं, स्वतः नाही गेला, मला पाठवलं केक घ्यायला.
चल. नो, रॉंग रॉंग,
पप्पा तुमचा आहे की माझा आहे?
तुमचा.
घेऊन झाले, अजून काय घ्यायचंय पप्पांना? खाऊ
कसा मिस्टर इंडिया
इतका नको रे, माझा नवरा एकदम हे होईल, बेश बेशुद्ध होईल.
टोपी सेट.
आलो आता घरी, नाश्ता घेतला,
हां, आणि काय घेतलं?
स्ट्रेप्सिल्स, दारू.
आणि दारू नाही घेतली, खोटारड्या काय पण काय बोलतो. पण नाही ना, डीमार्टमध्ये खूप रश होती म्हणून आज डीमार्टमध्ये नाही गेलो आम्ही. डीमार्टची रश बघूनच आम्ही बाहेर आलो. आज संडेची गर्दी. अर्णव म्हणतो नको मम्मी आज नको, मी तुला उद्या सकाळी परत नेतो. आपल्या शेजारीच आहे, आपण एनी टाईम येऊ. जे लांबून येतात त्यांना आज खरेदी करू दे. मी उद्या सकाळी तुला, तू नाही आलीस तरी मी तुझा तेलाचा डब्बा आणून देतो. म्हटलं ठीक आहे चल.
हॅपी बर्थ
तर पप्पा, मुलांनी तुमच्यासाठी केक आणलाय, कसं वाटतंय तुम्हाला?
मला फर्स्ट टाइम मी हॅपी बर्थडे
अरे माचीस आण.
हा मग ह्याचं काहीतरी वेगळं चाललंय.
फर्स्ट टाइम मी happy birthday Father's Day Father's Day celebration होते हे ऐकून खूप आनंद झाला.
एक मिनिट थांबा. ए बाबा काय हो बाय बाय बाय.
पण हा एकट्यालाच पुरेल केक एवढाच का मागवला?
हा मग आम्ही छोटाच केक आणला.
हा, आपण चार माणसं, चार माणसांना हा एक एक पीस कसा मी देणार?
नाही तर काय, मी बोललेली मोठ्या आणायला.
हा ही चालू झाली. हा झालं
संपलंय काय? हाय
नाही, भरलेलं आहे ते. जरा थंड झालं असेल ना म्हणून पेटत नाही.
हा
हा थंड होतं ना लायटर पण, किंवा त्यात कचरा अडकला असेल.
हो, माचीस आण.
चिंगारी नाही.
ते हे कर कमी.
दे माझ्याकडे दे, माझ्याकडे द्या बाबा तुम्हाला, कारण लायटर पेटवता येत नाही.
Happy birthday Father's
Happy Father's Day to.
Happy father's day पप्पा.
Day happy birth happy
चूक काय झाली माहितीये का? कारण माझ्यावर मी चूक सांगते त्याच्यातली.
काय?
नको सांगू ना.
केक कापतायत ना, कापू दे ना. आणि
ओके करा. पहिला
खा खा, तुम्हीच खा,
तुम्हीच का
कोणाला बरोबर
तुम्हीच
तुम्हीच खा.
आधी.
का ना जा.
मीच का सर?
येस,
मी पोरगी आहे ना, हिनी भरवायचं ना बापाला. माझा बाप्पा आहे का?
हे लवकर बनव.
हा ओके.
द्या आता अर्णव भरवतोय, अर्णव भरवतोय पप्पांना.
वडील दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
हे भगवान.
Thank you thank you.
आणि हे बघा गडबड काय झाली, त्या पोराच्या पण पप्पाचा फोन आलेला, तर तो त्या केकवाल्याच्या तो पप त्याच्या पप्पाशी बोलताना, हा पिताजी बोलताना फादर्स डेचा बर्थडे लिहिला नाही आणि बर्थडेची पण स्पेलिंग रॉंग आहे.
असू दे, आपण समजू शकतो केक शॉप मध्ये आपले लहान मुलं काम काम करतात, चांगली गोष्ट आहे
हा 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 ठीक आहे ठीक आहे. राणी केक कसा आहे?
एकदम.
आणि आता मी
अरे भूक लागली तर केक संपेल सगळा.
नाही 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 संपणार. आणि आता मी भरवते साहेबांना.
हा,
मुलांचे पप्पा म्हणजे आपले पण पप्पा नाही, म्हणजे मी पप्पा बोलते फक्त त्यांना, कारण मुलांना त्या सवयी लागाव्या म्हणून लहानपणापासून सवय होती ना.
thank you thank you thank you.
Guys guess what, रात्रीचे वाजलेत अकरा. हा अकराच वाजलेत, अकरा. येस, मी आणि माझा मित्र बीचवर आलोय. वू ये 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 कर होय. वू Yes. करायला काय नव्हतं, टाइमपास घरी. ह्याचा कॉल आला, चल फिरून येऊया. मी बोललो चलो बीच. मम्मी मारणार आहे, मम्मीला वाटतंय मी कचरा फेकायला गेलोय, पण अनफॉर्च्युनेटली कचरा इकडे मी फेकायला आलो. Bye bye. आता गाडीचं प्रॉब्लेम हे झालं की गाडी बंद पडली आणि आम्ही चालत जातोय आणि रस्ता असा आहे की दिसत पण नाही, काय दिसते नाही, एकदम सुनसान रस्ता आहे, फुल हॉरर, आणि आम्ही चालत जातोय. ॲडव्हेंचर ये. आलो मी घरी आता फायनली आणि बस ब्लॉग एंड करतो. Bye bye.